रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर महाराष्ट्र विधानसभा भवनामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. तर येत्या सव्वीस मार्च रोजी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे. तर दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर आपण परभणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुल पाटील आणि पाथरी विधानसभा मतदारसंघाचे राजेशदादा विटेकर यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात राज्याचे कृषी मंत्री यांना विचार प्रश्न विचारला की शेतकरी बांधवांना पीक विमा कधी वाटप करणार आहोत, तर त्यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं की आम्ही एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप करू. तर शेतकरी बांधवांना, आता हा नेमका पीक विमा राज्यातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यातील दोनशे सॉरी सात लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे शहाण्णव कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर याचं कारण म्हणजे परभणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुल पाटील व तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा विटेकर यांच्या माध्यमातून दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर आपण विधानसभामध्ये विधानभवनामध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, तर यांच्या माध्यमातून पीक विम्याचा प्रश्न उपस्थित करण्यात आला. तर शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा कधी देणार आहात असा प्रश्न राज्याचे कृषी मंत्री यांना विचारला असता तर राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना चाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अठरा जिल्ह्यातील चाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकवीसशे साठ कोटी रुपयाच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्यातील दोनशे चोपन्न कोटी सॉरी सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी बांधवांसाठी दोनशे चोपन्न कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप दोन दिवसात शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यातील तीन लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप दोन दिवसात शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D काढणंसुद्धा गरजेचं आहे. तर एकतीस मार्चपूर्वी आपल्या शेतकरी बांधवांनी आपापली फार्मर I D Mahaseva केंद्रावर जाऊन काढू शकता, कारण की कोणत्याही क्षणी पीक विम्याचं वाटप आता होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनी महत्त्वाचा जळगाव. तर जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी बांधवांसाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन दिवसामध्ये होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा अहिल्यानगर अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यातील दोन दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी बांधवांसाठी एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन दिवसामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा शेतकरी बांधवांनो सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी बांधवांसाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन दिवसात सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी बांधवांसाठी सहा कोटी एक्केचाळीस लाख सॉरी सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजेच एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी बांधवांसाठी बावीस कोटी चार लाख रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड जिल्ह्यातील सात लाख शेतकरी बांधवांसाठी दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी बांधवांसाठी अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी बांधवांसाठी दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी बांधवांसाठी सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो त्यानंतर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील दोन लाख अठरा हजार शेतकरी बांधवांसाठी दोनशे तेरा कोटी रुपयाच्या दोनशे सॉरी एकशे तेरा कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप येत्या दोन ते तीन दिवसा म्हणजे एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी बांधवांसाठी एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर नागपूर जिल्हा त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा, नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी बांधवांसाठी बावन्न कोटी एकवीस लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी बांधवांसाठी दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील एक लाख दोन हजार सहाशे एक्कावन्न शेतकरी बांधवांसाठी आठ लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, असे मिळून चाळीस लाखापेक्षा जास्त शेत राज्यातील चाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकवीसशे साठ कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. अठरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन दिवसापूर्वी जर बघितलं तर आपण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये परभणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुल पाटील व तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघाचे राजेशदादा विटेकर यांच्या माध्यमातून राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं नेमकं काय झालं, शेतकरी बांधव आम्हाला रोज विचार विचारतात की पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा कधी मिळणार आहे. तर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोट माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे एकतीस मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली. तर शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी ही होती. तर शेतकरी बांधवांनो, आता बहुतांश शेतकरी बांधवांनी फार्मर I D अद्यापही काढलेली नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी एकतीस मार्चपूर्वी फार्मर I D सुद्धा काढून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून पहा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथे थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.